नमस्कार मित्रांनो, 12 राशीनुसार व्यक्तीच्या काही 15 खास गोष्टी. मित्रमैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राशीनुसार व्यक्तीचा स्वभाव आणि त्यांची खासियत काय असते हे पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूया. मेष रास. एक, कमी बोलणारे, हट्टी, गर्विष्ठ, रागावलेले, प्रेम प्रकरणात नाखुश, वाईट कृत्य टाळणारे, नोकर व महिलांमुळे त्रासलेले, मेहनती, हुशार, यांत्रिक कामात यशस्वी आहेत. नंबर 2, मेष राशीचे लोक आकर्षक असतात. त्यांचा स्वभाव काहीसा उग्र असू शकतो. दिसायला सुंदर असतात. या लोकांना कोणाच्याही दबावाखाली काम करायला आवडत नाही. त्यांचे चारित्र्य स्वच्छ आणि आदर्शवादी आहे. नंबर 3, बहुमुखी प्रतिभा आहे. हे समाजावर वर्चस्व मिळवतात आणि सन्मान मिळवतात. नंबर 4, कोणताही निर्णय घेण्यात खूप घाई करतात व हाती घेतलेले काम पूर्ण केल्याशिवाय मागे हटत नाही. नंबर 5, या राशीच्या लोकांच्या स्वभावात लोभ नसतो. इतरांना मदत करणे चांगले वाटते. नंबर 6, कल्पना शक्ती मजबूत असते. खूप विचार करतात. नंबर 7, स्वतःचा जसा स्वभाव आहे तसाच दुसऱ्यांकडून अपेक्षित ठेवतात. यामुळे फसवणूक होते. नंबर 8, अग्नितत्वाचा असल्यामुळे क्रोध लवकर येतो. कोणतेही आव्हान स्वीकारण्याची प्रवृत्ती असते. नंबर 9, अपमान सहजासहजी विसरले जात नाहीत. ते लक्षात ठेवले जातात. जेव्हा संधी मिळते तेव्हा तो बदला घेण्यास कमी पडत नाही. नंबर 10, स्वतःच्या जिद्दीला चिकटून राहणे देखील मेष राशीच्या स्वभावात आढळते. तुमच्यात एक कलाकार दडलेला असतो. नंबर 11, प्रत्येक कार्य करण्यास सक्षम असतात. नंबर 12, स्वतःच्या इच्छेनुसार दुसऱ्यांना वागायला लावतात. यामुळे शत्रू निर्माण होतात. नंबर 13, या राशीच्या लोकांना एकच काम पुन्हा पुन्हा करायला आवडत नाही. नंबर 14, एकाच ठिकाणी जास्त वेळ राहणे चांगले नाही. नेतृत्व क्षमता उच्च आहे. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा व तुमची रास कोणती आहे ते नक्की कळवा. नंबर 1, वृषभ रास. नंबर 1, या राशीचे चिन्ह बैल आहे. बैल हा स्वभावाने खूप कष्टाळू आणि साधारणपणे तो शांत राहतो, पण जेव्हा त्याला राग येतो तेव्हा तो चिडतो. नंबर 2, वृषभ राशीच्या लोकांमध्ये बैलासारखा स्वभावही आढळतो. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. नंबर 3, यामध्ये कृतिका नक्षत्राचे 3 चरण, रोहिणीचे चारही चरण आणि मृगशिराचे पहिले 2 चरण समाविष्ट आहेत. नंबर 4, पिता पुत्र यांच्या जीवनात मतभेद होतात. व्यक्तीचे मन सरकारी कामाकडे असते. सरकारी कंत्राटी कामे करून घेण्याची क्षमता आहे. नंबर 5, वडिलांकडे जमिनीच्या कामातून किंवा जमिनीतून उदरनिर्वाहाचे साधन आहे. व्यक्ती मुख्यतः तामसिक आहारात रस दाखवते. नंबर 6, गुरुच्या प्रभावामुळे व्यक्तीमध्ये ज्ञानाचे महत्त्व निर्माण होते. जेव्हा ते बोलतात तेव्हा ते स्वाभिमानाबद्दल बोलतात. नंबर 7, शिक्षण आणि त्यांचे सरकारी क्षेत्रातील काम व्यक्तीला आकर्षित करतात. नंबर 8, तुमच्या आयुष्यात अनेक व्यावसायिक सहली आहेत. तुम्ही तुमचे जीवन तुमच्या स्वतःच्या तत्वांवर चालवता. नंबर 9, मनात नेहमी एक योजना असते. अनेक वेळा ते स्वतःच्याच कटात अडकतात. नंबर 10, या राशीतील लोक सौंदर्यप्रेमी आणि कलाप्रेमी आहेत. कला क्षेत्रात व्यक्ती स्वतःचे नाव कमावते. नंबर 11, रोहिणीच्या चौथ्या घराचा स्वामी चंद्र आहे. व्यक्तीच्या आत नेहमी चढ उतारांची स्थिती असते. तो स्वतःच्या मनाचा राजा असतो. नंबर 12, चंद्र बुध व्यक्तीला अधिक कन्यादान करतात आणि आईसोबत वैचारिक मतभेदाचे वातावरण निर्माण करतात. मिथुन रास. नंबर 1, हे राशीचे तिसरे चिन्ह आहे. राशीचे प्रतीक तरुण जोडपे आहे. ही दुहेरी स्वभावाची राशी आहे. नंबर 2, मृगशिरा नक्षत्राच्या तिसऱ्या चरणाचे स्वामी मंगळ शुक्र आहेत. मंगळ शक्ती आहे आणि शुक्र माया आहे. नंबर 3, मायाबद्दलच्या भावना व्यक्तीच्या आत आढळतात. व्यक्ती नेहमी आपल्या जीवनसाथीकडे एक शक्ती म्हणून सादर करते. तसेच काही वेळा घरगुती कारणावरून आपापसात तणाव निर्माण होतो. नंबर 4, मंगळ आणि शुक्र यांच्या संयोगामुळे स्त्रीरोग ओळखण्याची अद्भुत क्षमता व्यक्तीमध्ये असते. नंबर 5, व्यक्तीला वाहनांचे चांगले ज्ञान आहे. नवीन वाहने आणि आनंदाची साधने यांचे प्रचंड आकर्षण आहे. घराच्या सजावटीकडे त्यांची अधिक कल असतो. नंबर 6, मंगळामुळे व्यक्ती आपल्या शब्दाचा माणूस बनतो. नंबर 7, गुरु हा आकाशाचा राजा आणि राहू हा गुरुचा शिष्य, दोन्ही मिळून व्यक्तीमधील दैवी शक्ती वाढवतात. नंबर 8, या राशीच्या लोकांमध्ये विश्वासबद्दल जाणून घेण्याची जन्मजात क्षमता असते. तो विमान आणि उपग्रहाविषयीचे ज्ञान वाढवतो. नंबर 9, राहू आणि शनीच्या संयोगाने व्यक्तीमध्ये शिक्षण आणि शक्ती निर्माण होते. व्यक्तीचे काम शैक्षणिक ठिकाणी किंवा वीज, पेट्रोल किंवा वाहनांशी संबंधित कामामध्ये असते. नंबर 10, प्रत्येक कामात जिज्ञासा आणि तपशील मनामुळे या राशींच्या लोकांना शोध कार्यात यश मिळत राहते आणि ते पत्रकार, लेखक, मीडिया व्यक्ती, भाषांचे ज्ञानी नियोजक देखील बनू शकतात. नंबर 11, गुरु जो ज्ञानाचा स्वामी आहे, मंगळाच्या पाठिंब्याने त्याला उच्च पदांवर आणि संरक्षण इत्यादी विभागांमध्ये नेतो. नंबर 12, व्यक्ती स्वतःच्या विचारांमध्ये आणि स्वतःच्या कारणांमध्ये अडकते. मिथुन राशीचे चिन्ह पश्चिम दिशेचे प्रतिनिधित्व करते. ज्यांचा जन्म चंद्राच्या निर्णायक कालावधीत होतो त्यांना मिथुन राशी म्हणतात.
नंबर 13, बुधाचा धातू पारा आहे आणि त्याची प्रकृती किंचित उष्णता आणि थंडीने वर खाली होणार आहे. इतरांची मने वाचण्याची क्षमता, दूरदृष्टी, अष्टपैलुत्व आणि अधिक हुशारीने काम करण्याची क्षमता स्थानिकांमध्ये असते. नंबर 14, बुद्धिमत्तेवर आधारित कामातच व्यक्तीला यश मिळते. मत आणि बोलण्यात आपोआप जन्मलेल्या हुशारीमुळे या राशीचे लोक कुशल मुत्सद्दी आणि राजकारणी देखील बनतात. कर्क रास. नंबर 1, राशीचे चौथे चिन्ह कर्क आहे. या राशीचे चिन्ह खेकडा आहे. ही एक परिवर्तनीय रक्कम आहे. नंबर 2, राशीचा स्वामी चंद्र आहे. यात पुनर्वसू नक्षत्राचा शेवटचा टप्पा, पुष्य नक्षत्राच्या चारही चरणांचा आणि आश्लेषा नक्षत्राच्या चारही चरणांचा समावेश होतो. नंबर 3, कर्क राशीचे लोक कल्पनाशील असतात. शनी रवी व्यक्तीला मानसिकदृष्ट्या अस्थिर बनवतात आणि व्यक्तींमध्ये अहंकाराची भावना वाढते. नंबर 4, त्याला जिथे काम करायचे असते तिथे त्याला नेहमीच त्रास होतो. नंबर 5, शनी आणि बुध मिळून व्यक्तीला बुद्धिमान बनवतात. शनी शुक्र व्यक्तीला संपत्ती देतात. नंबर 6, शुक्र तिला सजवण्याची कला देतो आणि शनी तिला अधिक आकर्षण देतो. नंबर 7, व्यक्ती उपदेशक बनू शकते. बुध गणिताची समज देतो आणि शनी लेखनाचा प्रभाव देतो. संगणक इत्यादींचा प्रोग्रामर बनण्यात व्यक्तीला यश मिळते. नंबर 8, व्यक्ती उत्कृष्ट बुद्धिमत्ता आहे. पाण्यातून प्रवास करणे आवडते. कामुक, कृतज्ञ, ज्योतिषी प्रेमी आणि सुगंधी गोष्टींचा आनंद घेणारा आहे. तो त्याच्या आईवर एकनिष्ठ आहे. नंबर 9, जेव्हा खेकडा कोणतीही वस्तू किंवा प्राणी त्यांच्या पंजेने पकडतो तेव्हा तो सहजासहजी सोडत नाही. त्याचप्रमाणे लोकांमध्ये आपल्या लोकांशी आणि विचारांना चिकटून राहण्याची तीव्र भावना असते. नंबर 10, ही भावना त्यांना ग्रहण क्षमता, एकाग्रता आणि संयम हे गुण देते. नंबर 11, त्यांचा मूड बदलायला वेळ लागत नाही. कल्पनाशक्ती आणि स्मरणशक्ती खूप तीक्ष्ण आहे. नंबर 12, भूतकाळ त्यांच्यासाठी महत्वाचा आहे. त्यांना आयुष्यभर मैत्री कशी टिकवायची हे माहिती आहे आणि ते त्यांच्या स्वतःच्या इच्छेने स्वामी आहेत. नंबर 13, ते स्वप्न पाहणारे, कष्टकरी आणि उद्योजक आहेत. नंबर 14, बालपणात लोक सहसा कमकुवत असतात, परंतु त्यांचे शरीर वयानुसार विकसित होते. नंबर 15, कर्क काल पुरुषाच्या छातीचे आणि पोटाचे प्रतिनिधित्व करत असल्याने तेथील रहिवाशांनी त्यांच्या आहाराकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. मित्रांनो, बाकीच्या राशींच्या खास गोष्टी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन.